नमस्कार मित्रांनो, काळ, काम आणि मजूर याच्यावरती भाग 1 हा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण 3 प्रकारचे एकूण उदाहरणं पाहिलेली आहेत. तर आता आपण अजून त्यातले काही प्रकार पाहणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत काळ, काम आणि मजूर भाग 2, याच्यामधील प्रकार क्रमांक 4 आणि उदाहरण क्रमांक 4. तर बघा, रवी हा 20 दिवसात काम करतो. रवी हा एक व्यक्ती आहे, हा एक काम 20 दिवसात पूर्ण करतोय. काय करतोय बघा, रवी 20 दिवसात काम करतो. रवी हा जो व्यक्ती आहे तो एक काम हे 20 दिवसात करतोय. पुढे तेच काम करण्यासाठी अवीला, अवी हा एक नावाचा दुसरा व्यक्ती आहे, एक आहे तो रवी, दुसरा आहे तो अवी. तर अवीला 30 दिवस लागतात. म्हणजेच काय बघा, अवी 30 दिवसात काम करतो. काम एकच आहे, ते काम करण्यासाठी रवीला 20 दिवस लागतात, त्यालाच आपण एक्स मानूया. आणि तेच काम आहे, फक्त अवी हा व्यक्ती करतोय आणि त्याला 30 दिवस लागतात, म्हणून आपण त्याला काय म्हणूया, वाय म्हणूया. तर या ठिकाणी काय बघा, रवी आणि अवीने एकत्र केलेले काम. काय विचारला प्रश्न, जर रवी व अवी दोघांनी मिळून कामाला लागले, म्हणजे दोघांनी एकाच वेळी कामाला सुरुवात केली किंवा एक काम दोघे मिळून करत असतील तर किती दिवसात ते काम संपेल असं विचारलं. मग रवी आणि अवी मिळून केलेले काम बरोबर. आता याचं हे सूत्र वापरायचं किंवा एक काय बघा, या ठिकाणी काय करायचं, या दोघांचा गुणाकार करायचा एक्स आणि वाय, आणि छेदस्थानी या दोघांनी जे केलेले जे काम आहे त्या कामांची बेरीज करायची. म्हणजे एक्स बरोबर 20 आलं आणि वाय बरोबर 30 आहे, तर या दोघांची काय करायची आपल्याला बेरीज करायची. म्हणजेच काय होईल बघा, या दोघांचा गुणाकार म्हणजेच काय होईल बघा, 20 गुणिले 30 भागिले या दोघांची बेरीज, 20 गुणिले 30 म्हणजे 600 आणि दोघांची बेरीज येईल 50. आता जे बघ भाग जात ज्या ठिकाणी जातो तो घालवू आपण, या शून्याला हे शून्य गेलं म्हणजेच काय राहिलं 60 भागिले 5 आणि 12 पंचे 60 म्हणजेच 12, म्हणजेच काय आलं 12 दिवस, म्हणजेच काय आलं 12 दिवस. म्हणजेच जर रवी आणि अवी या दोन व्यक्तीने एकत्र येऊन ते जर एक काम पूर्ण करायला सुरुवात केली तर ते काम 12 दिवसात पूर्ण होईल.
प्रकार 4 उदाहरण क्रमांक 5. या प्रकार 4 मधले आपण दोन उदाहरण पाहतोय, दोन प्रकारची उदाहरणं आहेत याच्यामध्ये. तर पहिल्या प्रकारचं उदाहरण आपण बघितलं, आता उदाहरण क्रमांक 5 दुसऱ्या प्रकारचं उदाहरण यातलंच बघतोय आपण. काय बघा, प्रकार 4 मधला दुसरा हा. ए व बी मिळून एक काम 18 दिवसात पूर्ण करतात. ए आणि बी हे दोन व्यक्ती आहेत आणि ते काम 18 दिवसात पूर्ण करतात. पण फक्त एकटा किंवा ए हा व्यक्ती कामाला आला तर तो व्यक्ती 45 दिवसात काम पूर्ण करतोय. तर बी या व्यक्तीला ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील असं विचारलं. तर आता काय करूया आपण बघा, ए व बी यांनी एका दिवसात केलेले काम, ए व बी यांनी एका दिवसात केलेले काम, एका दिवसात केलेले काम. आपण पाठीमागे बघितलंय भाग 1 मध्ये एकूण काम किती आहे त्यांचं 18 आहे, पण ते एका दिवसात करणार आहेत म्हणून काय येईल 1/18, 1/18. पुढे ए ने केलेले काम, ए ने एका दिवसात केलेले काम, केलेले काम. पुढे ए ला पूर्ण काम करण्यासाठी, ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? 45 दिवस लागतात. पण आपण काय करतोय, एका दिवसात केलेलं काम करतोय, म्हणजेच काय होईल 1 येईल, 1/45. पुढे बी ने बघा, बी ने एका दिवसात केलेलं काम, बी किती दिवसात काम करतोय आपल्याला माहित नाही, मग एकूण काम त्याला करण्यासाठी किती दिवस लागतात हे आपल्याला माहित नाही, म्हणून आपण काय करूया बी लिहूया. पण तो किती दिवस काम करणार, आपल्याकडे केलेलं काम काढतोय आपण एक दिवस, म्हणजे बी ने एका दिवसात केलेलं हे काम आहे ते 1/b आहे. पण हे दोघे मिळून काम किती करतात 1/18. ए आणि बी दोघे मिळून काम करतात 1/18, म्हणजेच काय येईल बघा 1/45 अधिक 1/b बरोबर 1/18. बघा मित्रांनो, ए आणि बी ने एका दिवसात केलेलं काम आहे 1/18, ए ने एका दिवसात केलेलं काम आहे 1/45 आणि बी ने एका दिवसात केलेलं काम आहे 1/b. आपल्याला माहित नाही हा किती दिवसात काम पूर्ण करतोय, बी किती दिवसात करतोय माहित नाही, म्हणून आपण इथं बीच ठेवलं, पण एका दिवसात केलेलं काम काढायचं म्हणून 1/b लिहिलं. मग जर आता हे सोडवायचं असेल आपल्याला तर काय करावं लागेल, हा 1/18 आहे असा ठेवूया, फक्त बी ची किंमत काढायची म्हणून 1/45 पलीकडे पाठवू. काय येईल बघा मग 1/b बरोबर 1/18 वजा 1/45. काय येईल बघा, छेदाछेदाचा गुणाकार छेदस्थानी म्हणजेच काय येईल 18 गुणिले 45 आणि ह्या दोघांची तिरकस गुणाकार 1 गुणिले 45 वजा 1 गुणिले 18, 1 गुणिले 18 बरोबर. म्हणजेच काय हे 45 वजा 18 भागिले या दोघांचा जर गुणाकार केला तर आपल्याकडे 810 येईल, 810 येईल. आणि ह्या दोघांची वजाबाकी केली तर 27 येईल. किती येईल? 27. जर इथे आपण भाग घालवला तर 1/30 येईल, 1/30. पण आपलं उत्तर काय आले बघा, 1/b बरोबर 1/30 आले. उत्तर काय आले बघा आपल्या इकडे बघा, 1/b बरोबर 1/30. काय आले उत्तर आपलं? 1/b बरोबर 1/30. आपल्याला काढायचे काय किंमत b ची, याची व्यस्त क्रिया करू सरळ, म्हणजेच b बरोबर 30 आलं. आणि हे असणार आहे ते आपले दिवस असणार आहेत, हे आपले असणार आहेत ते असणार आहेत काय दिवस. म्हणजेच जर ए व बी दोघे मिळून 18 दिवसात काम पूर्ण करत असतील, ते काम एकट्या ए ने 45 दिवस लावले तर एकटा बी ते काम करण्यासाठी त्याला 30 दिवस लागतील किंवा 30 दिवसात तो काम पूर्ण करेल. प्रकार क्रमांक 5, उदाहरण क्रमांक 6. प्रश्न काय आहे बघा, एक्स हा एक काम 20 दिवसात करतो, वाय हा तेच काम 30 दिवसात करतो. एक्स वाय झेड मिळून बघा, एक्स 20 दिवसात करतो, वाय 30 दिवसात करतो, पण आता मिळून म्हटलंय, पण इथं एक व्यक्ती त्यांना मिळालाय, जास्त एक्स्ट्रा मिळालाय, कोण मिळाला? झेड नावाचा. काय बघा, एक्स वाय झेड मिळून ते काम 6 दिवसात करतात, म्हणजे दोघांचं दिले आणि हा झेड अजून एक मिळाला यांना येऊन, आणि हे तिघं काम किती दिवसात करतात? 6 दिवसात करतात. तर एकटा झेड ते काम किती दिवसात पूर्ण करेल असे विचारलं. तर सुरुवातीला काय करूया, एक्स ने एका दिवसात केलेलं काम बघा काय येईल, एक्स ने एका दिवसात केलेले काम, एका दिवसात केलेले काम काय बघा, एका दिवसात केलेलं काम एक्सचं किती दिवसात पूर्ण करतोय तो? 20 दिवसात. पण एका दिवसाचं काम काढायचं म्हणून 1/20. पुढे वाय ने एका दिवसात केलेले काम, केलेले काम, वाय किती दिवसात काम पूर्ण करतोय? 30 दिवसात. पण आपल्याला काढायचं आहे किती दिवसाचं काम त्याचं? फक्त एक दिवसाचं, म्हणून काय येईल? 1/30 येईल, 1/30 येईल. पुढे आता झेडचं काम काढायचं म्हणजे काय बघा, झेडने एका दिवसात केलेले काम, केलेले काम. आता झेड किती दिवसात काम करतोय पूर्ण आपल्याला माहित नाही, म्हणून तो काय आपण झेडच मानू, झेड दिवसात पूर्ण करतोय असं मानू. पण एका दिवसात केलं त्यानं काम काय असणार आहे मग? 1/झेड असणार आहे, 1/झेड. बघा ए ने एक्स ने एका दिवसात केलेलं काम 1/20 असेल, वाय ने एका दिवसात केलेलं काम 1/30 असेल आणि झेड ने एका दिवसात केलेलं काम 1/झेड असेल. पण हे ज्यावेळी तिघं एकत्र येतात, कोण?
एक्स, वाय आणि झेड ने एका दिवसात केलेले काम, तर ते किती दिवसात पूर्ण करतात? 6 दिवसात पूर्ण करतात. किती दिवसात पूर्ण करतात ते? तर 6 दिवसात करतात. म्हणून त्याने एका दिवसात केलेलं काम हे 1/6 असणार आहे. किती असणार आहे? 1/6. मग आता हे आपल्या लक्षात आलं, काय आलं बघा की याच्यावर म्हणून एक्स ने केलेलं काम अधिक वाय ने केलेलं काम अधिक झेड ने केलेलं काम, म्हणजे प्रत्येकाने केलेलं एक एक दिवसाचं काम आहे, यांची बेरीज करायची. एक्स ने एका दिवसात केलेलं काम अधिक वाय ने एका दिवसात केलेलं काम अधिक झेड ने एका दिवसात केलेलं काम बरोबर ह्या तिघांनी एका दिवसात केलेलं काम हे असणार. म्हणजेच 1/20 अधिक 1/30 अधिक 1/झेड बरोबर 1/6. आपल्याला किंमत काढायची कशाची? झेडची काढायची. मग आता ह्या बाकीच्या वस्तू आपल्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला पलीकडे न्याव्या लागेल. या ठिकाणी आपल्याला किंमत काढायची आहे झेडची, म्हणून ह्या बाकीच्या काय करावं लागेल? पलीकडे न्यावं लागेल. मग काय होईल बघा, हे 1/झेड बरोबर 1/6 वजा 1/20 वजा 1/30 बरोबर. जर आता हे आपण सोडवलं तर हे कसं सोडवता येईल? ह्या काय करायचा 6, 20 आणि 30 आपण काय काढायचा? लसावी काढायचा. लसावी काय येतो? तर 60 येतो. यांचा लसावी काय येतो? 60 येतो. आपण लसावी काढण्याची पद्धत बघितलेली आहे, तर लसावी त्याच्यानुसार आपण लसावी काढला तर यांचा लसावी 60 येतो. मग काय करायचं? छेदस्थानी प्रत्येकाच्या 60 असेल आणि प्रत्येकाला 60 ने गुणायचं आहे, म्हणजेच काय येईल बघा, 1/6 गुणिले 60 वजा 1/20 गुणिले 60 हे वजा 1/30 गुणिले 60 बरोबर. काय येईल बघा, ह्या 6 ने याला म्हणजे 10 येईल, ह्या 20 ने याला भागलं म्हणजे 3 येईल आणि इथं काय ह्या 30 ने याला तर 2 येईल. म्हणजेच काय आलं बघा, 10 वजा 3 वजा 2 म्हणजे 10 वजा 3 वजा 2 भागिले आपलं आहे तसं 60 म्हणजेच 5 भागिले 60 म्हणजेच आपलं उत्तर आलं हे 1/12 आलं, 1/12. आणि या साईडला काय आपलं 1/झेड आहे, पूर्ण या बाजूला काय 1/झेड आहे. आपलं उत्तर आलं आहे 5/60, म्हणजे इथं भाग जातो 5 एके 5 आणि 12 पंचे 60 म्हणजेच काय येईल इथं बघा 1/12 आणि इकडे असणार आहे 1/झेड. आता मग आपण ज्या पद्धतीने केलं की काय केलं होतं बघा, इथे 1/झेड बरोबर 1/12 याच्या पण व्यस्त क्रिया केली म्हणजेच काय येईल झेड बरोबर 12 आणि छेदस्थानी एक एक असणार आहे त्याचा, मग आपण छेदस्थानी एक लिहिला तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालेल. म्हणजेच झेडला ते काम करण्यासाठी किंवा झेड या व्यक्तीला एकट्याला ते काम करण्यासाठी त्याला एकूण 12 दिवस लागतील किंवा 12 दिवसाचा कालावधी त्याला जाईल. प्रकार क्रमांक 6, उदाहरण क्रमांक 7. प्रश्न काय समजावून घेऊ प्रथम आपण. ए हा बी च्या दुप्पट वेगाने काम करतो. ए आणि बी दोन नावाचे व्यक्ती आहेत. ए हा व्यक्ती बी च्या दुप्पट वेगाने काम करतोय, म्हणजे एचं जेवढं काम आहे, जितक्या दिवसात काम करतोय त्याच्या निम्म्याच दिवसात हा पूर्ण करतोय, म्हणजे याच्या दुप्पट वेगाने हा काम ए हा करतोय. बघा, जर बी हा 50 दिवसात काम पूर्ण करतो, बघा काय सांगितलंय, बी हा 50 दिवसात काम पूर्ण करतो. किती दिवसात पूर्ण करतो? 50 दिवसात करतो. बी हा 50 दिवसात काम करतो, तर ए व बी मिळून ते काम किती दिवसात संपवतील किंवा पूर्ण करतील असा प्रश्न आहे. तर आपल्याला माहिती आहे ए चा हा वेग बी च्या दुप्पट आहे, म्हणजेच ए हा तो किती दिवसात काम पूर्ण करेल? दिवसात काम पूर्ण करतो. तर मग किती दिवसात करतो बघूया आपण. कसं काढायचं? याच्या डबल आहे, म्हणजे 50 चे 100 दिवस लागणार नाही, तर याच्यापेक्षा निम्मे दिवस लागतील ह्याला, म्हणजेच किती दिवस लागतील? 25 दिवसात काम पूर्ण करेल. किती दिवसात काम करेल तो? 25 दिवसात. ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतोय, त्यामुळे याच्या निम्मा वेळ याला लागेल, एला बीच्या निम्मा वेळ एला लागेल आणि तो काम पूर्ण करेल. आता पुढे ए आणि बी मिळून म्हणजे आपण काय करूया बघा, आता ए किती दिवसात काम करतोय? 50 दिवसात, ते म्हणजे आपण एक्स मानू. सॉरी, बी किती दिवसात काम करतोय? 50 दिवसात, म्हणून आपण त्याला एक्स मानू. आणि ए हा किती दिवसात काम करतोय? 25 दिवसात करतोय, म्हणून त्याला आपण काय मानू? वाय मानू. म्हणजे एक्स ची किंमत आपली 50 आली आणि वाय ची किंमत 25 आली. जर ए आणि बी मिळून केलेले कामाचे दिवस मिळून केलेले काम, आता किती दिवसात काम पूर्ण होईल बघा. ए आणि बी मिळून केलेले किती काम करतायत बघा, किंवा किती दिवसात काम करतायत बघा. तर काय करायचं या ठिकाणी, या दोघांचा गुणाकार करायचा आणि छेदस्थानी दोघांची बेरीज करायची. मग काय येईल बघा या ठिकाणी, अशा प्रकारचे एक उदाहरण आपण पाठीमागे सोडवलं आहे. 50 गुणिले 25 आणि छेदस्थानी दोघांची बेरीज येईल, म्हणजेच काय येईल बघा, आहे असं लिहूया आपण, अंश आहे असं लिहूया, काय 50 गुणिले 25 आणि या ठिकाणी ह्या दोघांची बेरीज येईल 75, दोघांची बेरीज येईल 75. पुढे अंश आहे असं लिहिला 50 गुणिले 25 आणि छेदस्थानी 75 आहे, ते जर असं लिहिलं 25 त्रिक 75 लिहिलं तरीही चालेल. म्हणजे काय होईल, भाग जायला आपल्याला सोपं जाईल, 25 एके 25, 25 एके 25, म्हणजेच काय आलं हे आपलं 50/3. 50/3 म्हणजेच ए आणि बी हे दोघे मिळून ते काम 50/3 दिवसात पूर्ण करतील.